नमस्कार मित्रांनो, D D M news चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. लातूर जिल्ह्यात अहमदपूर तालुक्यात झाला सर्वात जास्त पाऊस. पावसाने सरासरी ओलांडली, सर्व तलाव झाले ओव्हरफुल. खरीपाच्या पिकाचे मोठ्या प्रमाणात झाले नुकसान. लातूर जिल्ह्यात आतापर्यंत झालेल्या पावसात सर्वात जास्त पाऊस अहमदपूर तालुक्यात झालेला आहे. पावसाने वार्षिक सरासरी ओलांडली असून अद्याप पावसाळा संपलेला नाही, तरी आत्ताच सरासरीपेक्षा जास्त पाऊस झालेला आहे. यामुळे तालुक्यातील सर्वच तलाव ओव्हरफुल झाले आहेत. मागच्या काही दिवसापासून होत असलेल्या संततधार धुवाधार पावसामुळे खरीप पिकाचे मोठे नुकसान झाले आहे. होत असलेल्या जोरदार पावसामुळे नदी, नाले, ओढे, विहिरी यांना मोठ्या प्रमाणात पाणी आले आहे. सततच्या पावसाने वावरात पाणी साचले असून पिकं पाण्याखाली आहेत. पावसाला खंड नाही, यामुळे सोयाबीन, कापूस, ज्वारी, तीळ, उडीद, मूग, तूर आदी पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. यावर्षी झालेल्या दमदार पावसामुळे तालुक्यातील सर्वच तलाव भरल्याने पिण्याच्या पाण्याचा प्रश्न मात्र मिटला आहे. जास्त पाऊस झाल्याने खरीपाची पिके हातची गेली आहेत, परंतु रब्बी पिकांच्या आशा मात्र पल्लवित झाल्या आहेत. यावर्षी रब्बीची पिके चांगली येणार असा विश्वास व्यक्त केला जात आहे. विहिरी तलाव भरून वाहत असल्याने पाण्याची उपलब्धता लक्षात घेता ऊसाची लागवड वाढणार आहे. त्याचबरोबर ज्वारी, हरभरा, गहू, सूर्यफूल या पिकांचा पेराही वाढण्याची शक्यता आहे. खरीपाचे झालेले नुकसान रब्बी पिकाने भरून निघावे अशी आशा शेतकऱ्यांची आहे. एकूणच यावर्षी झालेल्या जोरदार पावसामुळे तालुक्यातील सर्वच तलाव भरले आहेत. त्याचबरोबर पाणी पातळीही वाढ झाली आहे. याचा फायदा उन्हाळ्यात पाणी टंचाईचा सामना करावा लागणार नाही. सध्या तरी अतिवृष्टी होऊन सर्वाधिक पाऊस अहमदपूर तालुक्यात झाला असून आणखीन किती मिलीमीटर पावसाची त्यात भर पडणार हे परतीचा पाऊस संपल्यानंतरच लक्षात येणार आहे.